पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की ह्या दूध व्यवसायामध्ये जे येणारे 9 तरुण आहेत, नवयुवक आहेत, यांचा तर उत्साह आहे या दूध व्यवसायामध्ये, पण हा व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला भविष्यामध्ये तुमचा गोठा हा ब्रीडिंग फार्ममध्ये हा अव्वल असला पाहिजे आणि तुमच्या त्या ब्रीडिंग फार्ममध्ये तुम्हाला नव्या तंत्रज्ञानाची जोडसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लावायची आहे आणि अशाच उद्देशानं हा व्हिडिओ बनवायचं ठरवलेलं आहे. तर मित्रांनो, माझ्या डेअरी फार्ममध्ये काही म्हशी अशा होत्या की त्या 12 लिटरच्या सुद्धा आसपास होत्या. तर मी विचार केला की मला भविष्यामध्ये नव्या तंत्रज्ञानामध्ये जर जायचं असेल तर 12 लिटरच्या वरच्या काही म्हशी अशा ठेवायच्या आहेत की आपल्याला खूप पल्ला गाठायचा आहे. आणि त्या अनुषंगानं ज्या म्हशी ज्या कमी दुधाच्या होत्या त्या मी काय केलं, माझ्या गोठ्यामधून त्या विकून टाकल्या आणि नवीन गुंतवणूक करून मी काही दिवसापूर्वी जवळजवळ 7 मुर्रा म्हशी ब्रीडिंगसाठी दिवसाला 15 लिटरपासून ते 18 लिटरपर्यंतच्या मुर्रा म्हशी या ठिकाणी मी खरेदी केलेल्या आहेत. काही दिवसातच मी त्या मिल्किंग मशीनवरती मी सेट केल्या. मलाही भीती होती की म्हशी आणल्यानंतर त्या लवकर लागतील काय, किंवा रिडकूची सवय होती आणि एक एक जण एक एक लहान वासरंसुद्धा त्यामध्ये मयत झालेली होती. पण त्यांना मी लावायचा प्रयत्न केला आणि त्या म्हशी लवकरात लवकर माझ्या मिल्किंग मशीनवरती त्या सेट झाल्या. आता मित्रांनो, मग माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना सुचली. आज या दूध व्यवसायामध्ये जो काही तरुण येणार आहे हा उच्च शिक्षित आहे, त्याला धार काढता येत नाही, त्याला शेण काढता येत नाही, त्याला कुट्टी करता येत नाही, पण त्याला दूध व्यवसाय प्रामाणिकपणे म्हणजे करायची गरज आहे. पण त्या शेतकऱ्यासाठी किंवा त्या तरुणाच्यासाठी जर मिल्किंग मशीनचा वापर करून जर दिला तर निश्चितपणानं न हात लावता मिल्किंग मशीनला अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये तो धार काढू शकेल. जर मुक्त गोट्याची संकल्पना जर केली तर निश्चितपणानं तो त्याचं शेण काढणं पण या ठिकाणी कमी होईल. एवढंच नाही, त्याला चारा कापता येत नाही, त्याला चारा आणता येत नाही, यासाठी स्वतःच्या शेतामध्ये जर त्यानं चांगल्या क्वालिटीची गुणवत्तेची जर वैरण तयार केली आणि ती हिरवी वैरण जर आपण कुट्टी करून जर सायलेज बॅगेमध्ये भरली आणि ते सायलेज जर आपण मुर्रा मशीनना किंवा HF जातीच्या गायींना त्या युनिटला जर वापरलं तर हे तंत्रज्ञान त्याच्यासाठी एक वरदानच ठरणार आहे. तर त्यांच्यासाठी मॉडेल असणं आवश्यक आहे. आता मॉडेल म्हणजे नेमकं काय, तर त्याला युनिटची जोड लावावी लागते. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या गोट्यामध्ये किती जनावरं असावीत किंवा त्या तरुणानं किती जनावरं परचेस करावीत. आता गायीमध्ये जर तो उतरायचा असेल किंवा म्हशीमध्ये उतरायचा असेल आणि जर कामगाराच्या लेबरच्या भरोश्यावर जर तो दूध व्यवसाय करणार असेल तर सुरुवातीला 11 गायी किंवा 11 म्हशी सुरुवातीला करायच्या आहेत.
आणि ज्यावेळेला त्या सेट होतील त्यानंतर त्या 4 महिन्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये 4 किंवा 5 जनावर त्याच्यामध्ये ॲडिशनल आपल्याला करावे लागणार आहेत. म्हणजे समजून घ्या, एका कामगारासाठी किंवा एका त्या तरुणाच्यासाठी 15 जनावराचं युनिट हे पहिलं असणार आहे. आणि जर त्या तरुणाच्या घरामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये जर सपोर्ट करणारी जर व्यक्ती असतील तर 11-12 घ्यायची गरज नाही. सुरुवातीला 7 गायी किंवा 7 मुर्रा म्हशी जरी घेतल्या तरीसुद्धा या ठिकाणी चालू होऊ शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आपल्याला हे युनिट झाल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला तंत्रज्ञानामध्ये जायचं आहे. त्या जनावरांच्यासाठी त्या तरुणांना पहिला नियोजन करायचं आहे मुक्त गोट्याचं आणि 2 नंबरला नियोजन करायचं आहे डी लेवलच्या मिल्किंग मशीनचं, जेणेकरून आपल्याला कुठल्याही लेबरच्या भरोशावरती बसून चालणार नाही. कारण आज लेबर मिळेल, उद्या त्याचं घरचं काम निघालं तो जाऊ शकतो, किंवा तुमचा आणि त्याचं काहीतरी वादाचा विषय झाला तो निघून जाऊ शकतो. एवढंच नाही तर तो इथून कायमचं काम सोडून सुद्धा जाऊ शकतो. अशा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कामगारांच्या समस्या आज आपल्याला भेडसावणार आहेत. मग यासाठी आपल्याला प्लॅन बी असणं आवश्यक आहे. एखाद्या वेळेस गाय नाही धुतली चालेल, म्हैस नाही धुतली चालेल, मुक्त गोट्यामध्ये जरी सोडून दिलं तरीसुद्धा आपल्याला गोठा टिकवता येतो. आणि जरी समजा कामगार निघून गेला, दूध काढायची फार मोठी अडचण असते, लक्षात असू द्या. ह्या नवीन तरुणांना दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात मोठी जर अडचण कुठली असेल तर सकाळचं आणि संध्याकाळचं वेळेत दूध काढणं हे 100% महत्त्वाचं काम आहे. आणि हे जर थांबलं तर खूप अडचणी येऊ शकतात. यासाठी आपल्याला डी लेवल कंपनीचं मिल्किंग मशीन आपण घेऊनच आपल्याला त्या युनिटमध्ये आपल्याला काम करावं लागेल. पशुपालक मित्रांनो, जनावराच्या युनिटचं तरी PLANNING तुम्हाला दिलं, आता गाई मशीनची निवड किंवा त्याचं सिलेक्शन कसं असावं याच्यावर सुद्धा तंत्रज्ञान बरंचसं अवलंबून आहे. सगळ्यात महत्त्वाचं, गायींच्या खरेदी करताना आणि म्हशींच्या खरेदी करताना गाय म्हैस पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताचीच निवडा. सगळ्यात महत्त्वाचं, उंचीला हायटेड असाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं चारही सडं त्यांची समान पाहिजेत. प्रत्येक सडामध्ये गॅप असायला पाहिजे, जेणेकरून क्लस्टर बरोबर त्या सडांना लावता येईल. अशा पद्धतीचं तुम्हाला त्याची चॉईस करायला पाहिजे. सडांची साईजसुद्धा 3.5 ते 4 इंचाच्या वरती नको, कारण एक तर आपल्याला क्लस्टर त्या कंपनीचे, आपल्या डी लेवल कंपनीचे क्लस्टरसुद्धा योग्य आहेत आणि त्याच्यातच सडांची लांबी जर असेल तर निश्चितपणानं आपल्याला काय होईल, ते क्लस्टर जमिनीला टेकेल आणि प्रॉपर जे दूध निघणं हे हळूहळू चालू होईल, म्हणजे ज्या प्रॉपर दूध निघणार नाही. याच्यामध्ये निवडीमध्ये अजिबात आपण या ठिकाणी फसायचं नाही आहे. आणि भविष्यामध्ये आमच्या तुमच्या गोट्यामध्ये मिल्किंग मशीनवरती चालणारीच पैदास आमच्या तुमच्या गोट्यामध्ये तयार व्हायला पाहिजे, हेही आजच या ठिकाणी बारकाव्यानं बघणं हे आज काळाची गरज आहे. ज्यावेळेला आपण युनिटवरती काम करतो त्यावेळेला आम्ही कामगाराच्या भरोशावरच 100% कामगाराच्या हातामध्ये हा दूध व्यवसाय ज्यावेळेला जातो, जोपर्यंत तो आहे तोपर्यंत आहे.
पण ज्यावेळेला तो निघून जाईल त्यावेळेला मात्र तुम्हाला अडचणीला सामोरं जावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा 15 जनावरांच्यासाठी 18-19 हजार रुपये पगार असेल, त्याचबरोबर त्याचं दूध असेल, त्याचं राहणं असेल, गॅसची टॉकी असेल, हा सगळा त्याचा जर अर्थशास्त्र बघितलं तर आज 21 पासून ते 24-25 हजारपर्यंत तो पगाराला जातो. आणि समजा तुम्ही अशाच पद्धतीनं तुम्ही त्यांच्याच भरोशावरती जर राहिला आणि एक वेळ जर तो निघून गेला तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी अडचण, मोठी समस्या दुग्ध व्यवसायामध्ये उभी राहणार आहे. मग त्यासाठी आजच आपण पावलं उचलूया, एक विचार करूया की गोठ्यामध्ये एवढी गुंतवणूक आपण करतो आणि लाख सव्वा लाखाचं मशीन घ्यायला आपण मागं पडतो. असं न करता प्रॉपर गोठा बांधकाम करून झाल्यानंतर आपल्याला म्हशी आणायच्या अगोदर आपण हे निर्णय घेतले पाहिजेत की आपल्या गोठ्यामध्ये डी लेवल कंपनीचं पहिल्यांदा मशीन सेट करायचं आहे आणि मगच म्हशी परचेस करायच्या आहेत आणि मग कामगाराच्या पाठीमागं लागायचं आहे. या ठिकाणी मेंटेनन्स त्याला जास्त नाही आहे, किती असणार आहे, एक लाईट बिलाचा काही एक त्याला खर्च असेल आणि काय असणार आहे 6 महिन्यातनं 8 महिन्यातनं त्याला लायनर बदलणे किंवा किरकोळ किरकोळ मेंटेनन्स त्यांचा ऑइलचा इतकाच आहे. पण लक्षात ठेवा, हा विचार बाजूला ठेवून आपल्याला ध्येय गाठायचं आहे भरपूर मोठं आणि सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या जनरेशनला हा दूध व्यवसाय त्यांच्या ताब्यात द्यायचा असेल आणि नवीन पिढी तयार होणारी जर यात आणायचं असेल तर आजच या दुग्ध व्यवसायामध्ये तंत्रज्ञानामध्ये डी लेवल कंपनीचं मिल्किंग मशीनशिवाय आपल्याला दुग्ध व्यवसायामध्ये पुढं जाता येणारच नाही. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपल्या डी लेवल कंपनीचं मशीन का खरेदी करायचं, तर समजा तुमच्या गोठ्यावरचा एखादा लेबर किंवा एखादा UP बिहारचा भैया जर सण वार उत्सवाच्या वेळेला जर तो गावाला जर निघून गेला तर तो कमीत कमी 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने अजिबात येत नाही. आणि त्यामुळं काय होतं, आमच्या गोठ्यातल्या सगळ्या कुटुंबाच्या सदस्यांची तारांबळ उडते. मग आपण काय करतो, इकडचा भैयान तिकडचा भैयान किंवा त्याला काहीतरी 1000-2000 रुपये वाढवून सुद्धा त्या ठिकाणी द्यावं लागतं. मग या ठिकाणी आपल्याला ना भैया परवडतो आणि झालेला मानसिक त्रास हा प्रचंड होत असतो. जरी काही भैया निघून गेला किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी गेला किंवा आपल्या सणवार किंवा कुटुंबाला भेटण्यासाठी गेला तर आपण आमच्या चारा कापणाऱ्या लेबरकडनं किंवा तुम्ही स्वतःसुद्धा जर लावणारे असाल तर त्यांच्याकडनं तो येऊपर्यंत 1 महिना 2 महिने आपण त्याच्यावरती आपल्या गोठ्याचं काम आपण चालवू शकतो. 15-20 जनावरांचं दूध काढणं म्हणजे जोक नाही, शेवटी पोटासाठी तो करतो, गरीब आहे, 2000 किलोमीटर परिवार सोडून आमच्या राज्यामध्ये पोट भरण्यासाठी येतात आणि त्याचंसुद्धा आरोग्य अतिशय महत्त्वाचं आहे, त्याचं एनर्जी महत्त्वाची आहे. समजा तो जर 15-15, 20-20 जनावरांच्या धारा काढत असेल, पैशासाठी पैसे वाढवून घेत असेल तर निश्चितपणानं त्याचं आरोग्य साथ देणार नाही किंवा त्याचं जे अवयव साथ देणार नाहीत.
त्याचं शरीराचा थकवा जाणवलेला दिसणार, त्याचा उत्साह कमी झालेला दिसणार. एखाद्या वेळेस जनावर माझावर आलं, मग मी पहाटे लवकर उठतो, मग तिचा माजच लांबणीवरती गेला, मग तुला सांगितलाच नाही, अशासुद्धा थकल्यामुळं ह्यासुद्धा गोष्टी या ठिकाणी घडणार आहेत. मग भैयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, तुमचा व्यवसाय दूध व्यवसायामध्ये अडचण न येण्यासाठी आपल्याला एक काम करावं लागेल. हे मिल्किंग मशीनचं तंत्रज्ञान गोठ्या गोठ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जर उभं करायचं असेल, भैया स्ट्रॉंग राहील, तुमचासुद्धा वेळ, पशुपालक मित्रांनो, तुमचा वेळ जर गोठ्यामध्ये कामगार निघून गेल्यानंतर 2 महिन्याचा वेळ याच्यामध्ये गेला तर तुम्हीसुद्धा डिप्रेशनमध्ये जाल, तुम्हीसुद्धा ताणतणावामध्ये जाल. याचाच अर्थ असा आहे, मिल्किंग मशीनची जोड जर त्या भैयाला लावली तर तुम्ही दूध विक्रीसाठी खुल्ला माणूस राहणार आणि तुमच्या गोठ्यातलं दूध विक्रीसाठी उपपदार्थ बनवण्यासाठी हा वेळ जर तुम्हाला त्याच्यामध्ये जर गेला, निश्चितपणानं हे तंत्रज्ञान खरोखरच आमच्या गोठा यशस्वी करण्यासाठी हे उपयोगी पडेल. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गाईसाठी कुठलं मशीन आणि म्हशीसाठी कुठलं मशीन. तुमच्याकडं कमीत कमी 10 गाई आणि जास्तीत जास्त 20 गाईपर्यंत जर असतील तर यासाठी डी लेवल कंपनीचं 1 HP motor असणारं डबल बकेटचं जर आपल्याला मशीन घेतलं तर निश्चितपणानं आपलं कुटुंब किंवा येणारा तरुण ह्या दूध व्यवसायामध्ये अगदी निवांत काम करू शकतो. आणि जर तुमच्याकडं सुरुवातीला 10 ते 11 म्हशी आणणं आणि 4 महिन्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये 4-5 मुर्रा म्हशी टाकणं आणि अशा पद्धतीचं जर रोटेशन 15 ते 16 म्हशीचं जर कोण उत्पादक करत असेल किंवा नवीन तरुण यात करत असेल तर त्यासाठी 2 HPचं डुवॅक मशीन या ठिकाणी तो खरेदी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, त्या मशीनना चालणारं हे जे मशीन आहे याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही एक बकेट घ्या, नंतर तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही एखादी किटली तुम्ही वाढवू शकता, एखादं बकेट तुम्ही या ठिकाणी पुन्हा ॲड करू शकता. पण यामध्ये जे 2 HPचं जे मोटर आहे याच्यावरती 4 बकेटचं मशीनसुद्धा तुम्हाला या ठिकाणी चालतं. म्हणजे समजून घ्या, जसं तुमचं युनिट वाढत जाणार आहे त्या पद्धतीनं तुम्ही तशा बकेट्स वाढवत चला, तुम्हाला त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी फायदा होईल. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्या वेळेला आपण गाईचं युनिट चालवतो त्यावेळेला गाईचं जे काय मिल्की मशीन आहे त्यासाठी डुवेक सिस्टम जरी नाही घेतली तरी पण चालू शकेल. आणि आता म्हशीमध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल तर त्याच्यामध्ये काय असतं, म्हैस हा अतिसंवेदनशील प्राणी आहे, त्याला पहिल्यांदा वासरू सोडावं लागतं आणि पाना सुटल्यानंतर ते पुन्हा पुढच्या बाजूला बांधून मग आपल्याला मशीन लावावं लागतं. म्हणजे लक्षात ठेवा, पाना सोडण्यासाठी जसं वासरू लागतं तशीच सिस्टम आपल्याला ह्या डुव्याक ह्या मशीनमध्ये किंवा या सिस्टममध्ये आपल्याला ती बघायला मिळते. आणि जर तुम्हाला 50% गाई आणि 50% म्हशी असं जर युनिट करायचं असेल तर तुम्ही काय करा, डुवॅक सिस्टमचंच मशीन आपल्याला या ठिकाणी खरेदी करावं लागेल, जे गाईसाठी चालतं आणि म्हशीसाठी पण चालतं, म्हणजे अशा पद्धतीचं. तर मित्रांनो, आता आपण पाहूया गाईचं मिल्किंग करत असताना काय सिस्टम असते आणि म्हशीचं दूध काढत असताना त्याच्यामध्ये काय चॅलेंजेस असतात किंवा काय आव्हाने असतात हे पण आता आपण लाईव्ह ह्या मिल्किंगमध्ये आपण या ठिकाणी बघायचं आहे. म्हैस हा प्राणी अतिसंवेदनशील आहे. लोक म्हणतात की म्हशीला मिल्किंग मशीन चालत नाही, लाता मारते किंवा गरम डोक्याचा आहे, हे 100% चुकीचं आहे. आता ही मादी आहे, ही याला सोडलेली आहे आणि याचा पाना पण झालेला आहे, तर आता याला पुढं बांधायचं आहे. म्हशीच्या मिल्किंगसाठी हे डुवॅक मशीन आहे. तर आपल्याला आता काय केलं, हे खास म्हशीसाठी आहे. आता आपल्याला हे लावायचं आहे. यासाठी पहिला आपल्याला एअरसाठी हे अशा पद्धतीचं क्लस्टर लावायचे आहेत. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे काय की म्हशीचं मातृत्व तयार करायला तिच्या शरीरामध्ये एक हार्मोन्स असतो, त्याचं नाव आहे ऑक्सिटोसिन. हे कधी पाझरतं? ज्या वेळेला आपलं बाळ तिच्या समोर बांधतो आणि अशा पद्धतीचं या ठिकाणी चाटणं चालू असतं, ह्याला म्हणायचं मातृत्व. आता या म्हशीच्या मेंदवामध्ये जे रसायन पाझरलेलं आहे ते ऑक्सिटोसिन. आता तिथून तो फ्लो इथंपर्यंत आहे आणि इथून परत तो फ्लो इथंपर्यंत आहे. म्हणजे समजून घ्यायचं, वासरू ही मोठी ताकद आहे. तर ह्याच मातृत्वासाठी ज्या कंपनीनं अतिशय चांगलं तंत्रज्ञान आणलेलं आहे की हे आहे ड्युॲक सिस्टम मशीन. याच्यामध्ये हा जो पॉईंट आहे हा पहिला मसाज मोडवरती गेल्यानंतर हा खाली जातो आणि ज्या वेळेला दूध तयार होतं आणि त्या एका मिनिटाला 200 मिलीच्या फ्लोनं यायला चालू होतं, त्यावेळेला काय होतं, मसाज मोडवरून मिल्किंग मोडवरती जातं आणि हे मातृत्व कायमस्वरूपी टिकून राहतं. म्हणजेच पाना करायचं कामसुद्धा हे डुवॅक सिस्टमचं डी लेवल कंपनीचं मशीन काम करतं. आता मित्रांनो, ही पहिल्या वेताची आहे, जवळजवळ 5.5 फूट या रेडीची हाईट आहे, पहिल्या वेताची आहे. तसं बघायला गेलं तर पहिल्या वेताला म्हणजे लगेच सेट होत नाहीत मुरा म्हशीमध्ये. तर ही जी रेडी आहे हिला पानवून अशा पद्धतीला पुढं बांधलं, हे मातृत्वासाठी हे वेडं झालं आहे जनावर. आणि या ठिकाणी हे मिल्की मशीन लावलेलं आहे, इथं बसायची आणि उभं राहायची सुद्धा गरज नाही. आता याच्यामध्ये काही शिल्लक राहणारच नाही आणि जरी याच्यामध्ये जरी दूध शिल्लक राहिलं तर आपलं वासरू समोरच्या बाजूला आहेच, ज्याच्या त्याच्या आईचं दूध पिऊन जाईल आणि दूध संपूर्ण या ठिकाणी निघतं. बरोबर 7 मिनिटाच्या आत या मुर्राच्या रेडीचं दूध 100% या ठिकाणी निघतं. याचाच अर्थ असा आहे, म्हशी हरियाणातनं खरेदी केल्यानंतर किंवा गाई खरेदी केल्यानंतर आपल्याला हे 2-3 दिवसामध्ये आपला गोटाचा सेटअप एक नंबर सेट होतो. नवीन तरुणाने अजिबात घाबरायचं नाही, जरा वेळ लागेल पण निश्चितपणानं हे तंत्रज्ञान आपल्याला घेतल्याशिवाय Dairy farming होऊ शकत नाही. आता 6-6.5 मिनिटामध्ये जो दूध आलेलं आहे हे काढलेलं आहे. आता या सडामध्ये तुम्ही बघू शकता काही नाही. आणि जरी काही शिल्लक राहिलं तर हे रिडकू सोडायचं, राहिलेलं दूध पिऊन टाकतं आणि ती आई पण त्याला व्यवस्थितरित्या म्हणजे दूध पिऊ देतं. तर अशा पद्धतीनं तुमच्या आणि लोकांच्या मनातले गैरसमज काढून टाका की मिल्की मशीननं म्हशी दूध देत नाहीत. हे बघा, ज्या वेळेला म्हशींची डिलिव्हरी होते किंवा गाईची डिलिव्हरी होते, 2 ते 3 दिवस तिथं चिकाचं प्रमाण निघून जाऊ द्यात आणि 2-4 दिवसानंतर त्याला गुदगुली पण असते, ते स्ट्रेसमधून निघून गेल्यानंतर ज्या वेळेला आपण ते शांत येतं त्यावेळेला जर अशा पद्धतीनं जर मशीन लावलं तर त्या सहज एकदा ते 2 वेळेला त्या तक्रारी करेल, पण तिथून पुढे त्या नंबर 1च्या सेट होणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला त्या मुर्रा म्हशी सेट करायच्या आहेत. याला सगळ्यात महत्त्वाचं काय, सडांची जी साईज आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. कमीत कमी आणि जास्तीत जास्त 3 ते 3.5 शेवट 4 इंचाच्या वर कुणीही सड असणारी, लांब असणारी सड अजिबात म्हैस किंवा गाय चॉईस करायची नाही. तर पशुपालक मित्रांनो, ही आहे व्हॅक्यूम गेज मीटर. याच्यामध्ये म्हशीची जर दूध काढायचं असेल तर याला हवा किती लागते किंवा किती प्रेशर लागतं, तर 360 मिलीमीटर मर्क्युरीमध्ये लागतं आणि गायीमध्ये 340 मिलीमीटर मर्क्युरीमध्ये. तर यासाठी आपल्याला याच्याकडे लक्ष देणं म्हणजे प्रॉपर हवा म्हशीपर्यंत पोचतं का, कुठला व्हॅक्यूमचा कुठला एखादा व्हॉल लिकेज आहे का हे बघणं हे अतिशय गरजेचं असतं. जर याच्यामध्ये जर हवा निघत असेल किंवा एअर कुठून तर जात असेल तर याच्यामुळं काय होतं, प्रॉपर त्या ठिकाणी आपल्याला हवा न पोचल्यामुळं यामध्ये त्या तरुणांना सुद्धा असं वाटेल की दूध कमी निघतं. तर यासाठी तुम्ही समजून घ्यायचं आहे 360 म्हशीसाठी आणि 340 गाईसाठी या मीटरकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, गाईच्या दूध काढण्यामध्ये आणि म्हशीच्या दूध काढण्यामध्ये बराचसा फरक आहे. गाईला वासरू लागत नाही, गाय डायरेक्ट जरी आपण लावलं तरी पाणावते, म्हशीला मात्र पहिल्यांदा पाना करावा लागतो. यासाठीच कंपनीनं विचार करून गाईसाठी फक्त आपल्याला याच्यामध्ये डुवॅक सिस्टम याच्यामध्ये नाही आहे, तर हे गाईला लावलं तरी चालेल आणि म्हशीसाठी मात्र मसाज करण्यासाठी आणि मिल्किंग मोडवरती जाण्यासाठी त्या ठिकाणी डुवॅक सिस्टम या ठिकाणी केलेली आहे. म्हशीचं वापरलं चालतं का गाईला? 100% चालतं. पण हे मशीन म्हशीला का वापरायचं नाही, तर याच्यामध्ये मसाज करण्यासाठी किंवा मिल्किंग मोडवरती नेण्यासाठी डुवॅकची सिस्टम याच्यामध्ये नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, गाईसाठी लागणारा व्हॅक्यूम हा 340 लागतो आणि म्हशीसाठी दूध काढण्यासाठी 360 मिलीमीटर मर्क्युरीमध्ये लागतो. तर हा फरक आहे मित्रांनो गाईचं दूध काढण्यासाठी आणि म्हशीचं दूध काढण्यासाठी.
सगळी तुम्ही माहिती या ठिकाणी घेतलेली आहे, पण हे विसरू नका की शेवटी दूध काढून झाल्यानंतर आपण कुणाला तरी दूध विकणार आहे, लहान मुलं लहान लेकरं खाणार आहेत, तर यासाठी स्वच्छ दुधाची निर्मिती अतिशय महत्त्वाची आहे. तर दूध काढून झाल्यानंतर हे लायनर असतील किंवा ही पाईप असेल जी दूध टाकीपर्यंत पोहोचवणारी, किंवा हे स्टीलचं SSचं स्टेनलेस स्टीलचं हे बकेट आहे, हे स्वच्छ करण्यासाठी आपल्याला कंपनीचं बेसिक्स हे लिक्विड आहे. हे काय करायचं आहे, ह्या पाण्यामध्ये या ठिकाणी असं ह्या पद्धतीनं टाकायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता हे हलवून घ्या आणि या ठिकाणी हे धुवायचं आहे. तर निश्चितपणानं आपल्याला स्वच्छ दुधाची निर्मिती करता येते. तर तरुण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की किती जनावरांचं युनिट असावं, तुमची मानसिकता काय असावी, लेबरांचा भविष्यामध्ये येणारी अडचण किंवा समस्यासुद्धा तुमच्या आमच्या गोट्यामध्ये येणार आहे, याहीबद्दल तुम्ही या ठिकाणी बघितलं. त्याचबरोबर लेबरांच्यावरती होणारा खर्चसुद्धा या ठिकाणी आपण तो पण बघितला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या व्हिडिओच्या सगळ्या माध्यमातून आपण गायीमध्ये चालणारं मिल्किंग मशीन हे कशा पद्धतीनं गायी शांत उभ्या राहतात, म्हशीमध्ये असं काय टेक्नॉलॉजी आणलेली आहे की म्हशी पण शांत राहू शकतात. मुळातच शेतकरी म्हणतो किंवा सगळे लोक म्हणत असतात की म्हशीला मिल्किंग मशीन चालत नाही, म्हशी शांत उभा राहत नाहीत, लात मारतात किंवा रेडकाशिवाय दूधच देत नाहीत, त्या मुळातच त्या रागीट स्वभावाच्या असतात. आणि मग माझ्या म्हशी किंवा माझं जे युनिट आहे हे मी कशा पद्धतीनं याचं सेटअप बसवलेलं आहे आणि हे मॉडेल मी तुमच्या पद्धती म्हणजे तुमच्यापर्यंत मी कशा पद्धतीनं या ठिकाणी पोहोचवलेलं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं बघितलं. तर मित्रांनो, जरासं हे टेक्नॉलॉजी आणि हे तंत्रज्ञान, मुक्त गोठा, मिल्किंग मशीन आणि भविष्यात आपल्याला पार्लर सिस्टममध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि पार्लर सिस्टमच्या त्या तंत्रज्ञानाकडे जायचं असेल तर हेच मिल्किंग मशीन आपण त्याही पार्लरमध्ये या ठिकाणी वापरू शकतो. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये मुक्त गोट्यामधनं जनावरं जर 5-6 5-6 जर आत आणली, ती पार्लरमध्ये धार काढून ती पुन्हा मुक्त गोट्यामध्ये सोडली, हा सुद्धा टप्पा आम्हाला ओलांडायचा आहे. आणि या सगळ्या अनुषंगानं मला एवढंच काम करायचं आहे, कामगार नसले नसले तर राहू द्यात, पण आपल्या कुटुंबाचे साथ घेऊन तुमच्यासारखा उच्च शिक्षित तरुण या दूध व्यवसायामध्ये जर हे तंत्रज्ञान घेऊन आला तर निश्चितपणानं माझा महाराष्ट्र आणि माझ्या महाराष्ट्राचा तरुण नक्कीच मागं पडणार नाही याची खात्री वाटते. धन्यवाद.